मतदानादरम्यान पत्रकार परिषद घेतल्याप्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मुंबईमध्ये 20 मे रोजी मातोश्रीवर पत्रकार परिषद घेण्यात आलेली होती आणि या प्रकरणामध्ये कारवाईचे आदेश देण्यात आलेले आहेत. मतदान सुरू असताना पत्रकार परिषद घेतल्याप्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. मुंबईमध्ये 20 मे रोजी मातोश्रीवरती पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली होती आणि या संदर्भामध्ये कारवाईचे आदेश निवडणूक आयोगाने दिले आहेत. रौनक कुकडे माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. रौनक, अतिशय महत्त्वाची बातमी, पत्रकार परिषद निवडणुकीदरम्यान घेतल्यामुळे आता उद्धव ठाकरेंवरतीच कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
निश्चितपणे आपल्याला माहिती आहे की या संदर्भात भाजप अध्यक्ष मुंबईचे आशिष शेलार यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती आणि त्यांनी म्हटलं होतं की निश्चितपणे हा जो सगळा प्रकार उद्धव ठाकरेंनी केलेला आहे तो निवडणुकीला कुठे ना कुठेतरी प्रभावित करणारा प्रकार आणि एका पक्षाच्या अध्यक्षाकडनं अशा स्वरूपाचं वर्तन निवडणुकीच्या काळात जेव्हा मॉडेल कोड ऑफ कंडक्ट लागू आहे हे करणे योग्य नाही आहे, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. आणि आशिष शेलारनी कंप्लेंट लॉन्च केली होती, त्यावर केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्य निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं आणि नेसेसरी ॲक्शन करण्यासाठी त्यांना सांगितलं आहे. आता या क्लॉजमध्ये कशा स्वरूपाची ॲक्शन होते हे थोडं बघणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण आम्ही राज्य निवडणूक आयोगाला या संपूर्ण संदर्भात माहिती घेण्यासाठी फोन केला होता, तर आत्ता तरी त्यांच्यापर्यंत हे कम्युनिकेशन पोहोचलेलं नाही आहे. अशा स्वरूपाची माहिती जी आहे त्या राज्य निवडणूक आयोगाच्या वतीनं देण्यात आलेली आहे. मात्र NDTV मराठीला जे पत्र निवडणूक आयोगाने काढलं आहे, केंद्रीय निवडणूक आयोगाने काढलं आहे, त्याची कॉपी आमच्याकडे आमच्या हाती आलेली आहे आणि मुख्यतः त्यामध्ये स्पष्ट दिसत आहे की केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्य निवडणूक आयोगाला उद्धव ठाकरे यांनी ज्या पद्धतीनं 20 तारखेला जी संध्याकाळी 5 वाजता शिवसेना भवनमध्ये पत्रकार परिषद घेतली होती त्याचा पूर्ण संपूर्ण त्या
रौनक सर, मी थोडंसं तुम्हाला थांबवते. सचिन आहिर सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन आहिर, उद्धव ठाकरेंवरती कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. निवडणूक सुरू असताना पत्रकार परिषद घेतल्याप्रकरणी आपली प्रतिक्रिया.
कुठच्याही निवडणुकीच्या प्रक्रियेबद्दल काही मनामध्ये शंका असेल किंवा आक्षेप असेल तर तो बोलण्याचा अधिकार हा आम्हाला एक भारतीय घटनेनुसार एक मतदार या नात्याने आणि पक्षाचे एक प्रमुख या नात्याने आहे. तो बजावण्याचं काम आम्ही या निमित्ताने केलेलं आहे. 10 दिवस लागत आहेत निवडणूक आयोगाला ह्याच्याबद्दलची कारवाई करायला किंवा विचारणा करायला. पत्र आम्हाला आता अजापी मला तरी माहीत नाहीये, मी बघितलेलं नाहीये. पण प्राप्त झाल्यानंतर त्याचा कायदेशीर सल्ला घेऊन त्याला काय असेल ती योग्य रीतीने उत्तर देऊ. जे मुद्दे आम्ही त्यावेळी मांडण्याचं काम केलं होतं त्या मुद्द्यामध्ये धीम्य गतीने सर्व कारभार चाललेला आहे. हे आम्ही तक्रार नाही तर तुम्ही बघितलं असेल की पियुष गोयल जे उमेदवार होते आणि मुंबईतले तमाम सर्वपक्षीय असलेल्या उमेदवारांनी पण ती केली होती. आम्ही आमचे फक्त परखडपणे मत पत्रकार परिषदमध्ये मांडली आणि तुम्ही बघितलं असेल मग यंत्रणा हल्ली पण.
सकाळी 9 वाजता लोक लाईनमध्ये असताना पण 11:30 वाजता त्यांना मतदान करण्याचा अधिकार मिळतो. एवढ्या धीम्य गतीने काही भागांमध्ये, काही विभागामध्ये कुठच्याही सर्व प्रकारच्या गैरसोय होत्या ह्याही नजरेत आणल्या. दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्यांना त्याची चौकशी करण्याचे आदेश द्यावे लागले. तर जी जी वस्तुस्थिती होती ती मांडली आणि आम्हीच नाही तर आपणही आपल्या चॅनल माध्यमातून असेल किंवा लोकांनी पण त्याची प्रतिक्रिया दिली आणि पाहिलं असेल की कुठच्याही प्रकारे व्यवस्था मुंबई शहरामध्ये नव्हती, ना शौचालयाची होती, ना उन्हातानामध्ये लोकांना उभं ठेवलं होतं, पाण्याच्या गैरसोय होत्या, ओपन एरियाजमध्ये हे बूथ टाकले गेले होते. तर या सर्व नजरेत आणून देण्याचं काम आम्ही केलंय. आणि मला असं वाटतं की ते आम्ही आमची जी भूमिका मांडली, आता त्यांनी जर त्याच्याबद्दलचा आक्षेप 10 दिवसानंतर, आणि आश्चर्याची गोष्ट अशी की कोणाच्या तरी तक्रारीवरती हे आक्षेप नोंदवला जातो.
सचिन अहिर, हां,
मी समजू शकतो की सो मोटिव्हली जर त्यांनी आम्हाला काय विचारलं असता तरी एखाद वेळी आम्ही त्यांना म्हणजे उत्तर देणं असंही बंधनकारक आहोत, पुढे राहू, पण कोणाच्या तरी सांगण्यावरून असं एक पत्र किंवा कारवाई करा असं जर येत असेल तर हे दुर्दैवी आहे.
मात्र तुम्ही म्हणताय की वस्तुस्थिती मांडण्यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद घेण्याचा हेतू जरी तुमचा तुम्ही स्पष्टपणे मांडत असला तरी सुद्धा निवडणूक सुरू असताना पत्रकार परिषद घेण्यावरती आक्षेप घेतलेला आहे निवडणूक आयोगाने.
हो, जर त्यांनी घेतला असेल आणि जर निवडणुकीची प्रक्रिया योग्य रीतीने होत नाही हे जर आम्ही नजरेत आणून दिलं असेल आणि ते पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगण्याचं काम केलं असेल, तोच माध्यम आहे. सी ॲपमध्ये आम्ही तक्रार केली, लोकांच्या ज्या गैरसोय होत्या म्हणून लोकांना तुम्ही बघितलं असेल की पत्रकार परिषद घेत असताना या तक्रारी मांडत असताना लोकांना आव्हान पण केलं की तुम्ही शेवटपर्यंत जा, 6च्या नंतर पण हे तुम्ही तिकडे बूथवरती पोहोचल्यानंतर लोक मतदानाला तुम्हाला मतदानाचा अधिकार मिळू शकतो, हे आव्हान पण केलंय ना. पत्रकार परिषद फक्त कुठच्या एका विषयावरती नव्हती, या ज्या गैरसोयी होत्या आणि त्यातून मुंबईकरांना आव्हान करत असताना, आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल की काही भागांमध्ये त्याचा फायदा झाला आणि पर्सेंटेज वाढलेले पण पाहायला मिळाले.
निश्चित. खूप खूप धन्यवाद सचिन अहिर या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर भाजपच्या तक्रारीनंतर निवडणूक आयोगानं ही कारवाई केलेली आहे. पत्रकार परिषद घेतल्याबद्दल उद्धव ठाकरेंवरती कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत.